आणि बातमी साताऱ्यातनं आहे. साताऱ्यातल्या रुग्णालयात मोठा तणाव निर्माण झालाय. रुग्णाच्या मृत्यूनंतर नातेवाईक आक्रमक झालेत. रुग्णालय प्रशासनावरती गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात येते. मंगलमूर्ती रुग्णालयामध्ये रुग्णालय व्यवस्थापनाच्या आणि डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे एका रुग्णाचा मृत्यू झालाय असा आरोप केला जातोय. त्यामुळे मयत रुग्णाचे नातेवाईक आक्रमक झालेत. त्यांनी हॉस्पिटल समोर ठिय्या मांडलेला आहे. दरम्यान डॉक्टरांच्या गलथान कारभारामुळेच मृत्यू झाला असा नातेवाईकांचा थेट आरोप आहे. हॉस्पिटलच्या चेअरमनवरती आणि व्यवस्थापनावरती गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणीही केली जाते. त्यामुळे वैद्यकीय क्षेत्रातही खळबळ उडाली आहे. अधिक माहिती घेऊया सुजित आंबेकर यांच्याकडनं. सुजित, नेमका काय हा प्रकार आहे?
साताऱ्यातील एक फार मोठं सुप्रसिद्ध हॉस्पिटल आहे, Mangalmurti clinic and research centre. मी आता इथंच उभा आहे. प्रचंड तणावाची परिस्थिती आहे. फार मोठ्या प्रमाणात जमाव आता इथं जमलेला आहे. मोठी पोलीस फोर्स इथं दाखल झालेली आहे. आता इथं हा विषय असा आहे की 28 वर्षाचा हा जो युवक आहे अक्षय नलवडे, याचा आज 8:15 त्याला इथं छातीत दुखतंय म्हणून हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. त्याला छातीत दुखतंय म्हणून हार्ट स्पेशालिस्ट आहे त्यांना पाचारण करायला इथल्या त्यांच्या नातेवाईकांना सांगितलं. मात्र डॉक्टर 11:30 वाजता आले आणि डॉक्टरांनी असं सांगितलं की तुम्ही तुमचा जो पेशंट इथं आलेला आहे हा ब्रॉड डेड आहे म्हणून. तर इथं नातेवाईक म्हणतात की आमचा माणूस चांगला होता, व्यवस्थित होता आणि डॉक्टर वेळेत आल्यामुळं आमच्या मुलाचा मृत्यू झालेला आहे. तर हा सगळ्या घटनाक्रमामुळं त्याचे जे नातेवाईक आहेत, मित्रमंडळी, ते प्रचंड संतप्त झालेले आहेत. चेअरमन तसेच व्यवस्थापनावरती गुन्हा दाखल करावा अशी त्यांची मागणी आहे. आणि जोपर्यंत तुम्ही आमच्या समोर डॉक्टरला आणि या सगळ्या प्रक्रियेमधील जी कोण लोक असेल त्यांना अरेस्ट करत नाही तोपर्यंत आम्ही बॉडी ताब्यात घेणार नाही असं म्हटलेलं आहे. आता इथं साताऱ्यातील काही राजकीय पुढारी, माजी नगरसेवक हे सगळे दाखल झालेले आहेत. ते जमावाला शांत करायचा प्रयत्न करत आहेत, मात्र जमाव आता ऐकण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये. जोपर्यंत डॉक्टर आणि व्यवस्थापनाला अरेस्ट होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही अशी भूमिका आता घेतलेली आहे. आता थोड्या वेळात पोलिसांनी अशी भूमिका घेतलेली आहे की कुठल्याही परिस्थितीत बॉडीला बाहेर काढून त्याचं पोस्टमार्टम करायचं आणि पुढची प्रक्रिया करायची. मात्र हा इथं जो तणाव झालेला आहे, प्रचंड मोठा तणाव आहे, मी असंच म्हणेन. मी स्वतः उभा आहे, मी मॉबच्या बाहेरून बोलतोय, कारण का कुणाला मोबाईलही काढून देत नाहीये हा जमाव, कारण का फार तणावपूर्ण परिस्थिती असंच म्हणता येईल. प्रज्ञा,
अगदी. मात्र सुजित, रुग्णालय प्रशासनानं नेमकं काय उत्तर दिलेलं आहे, काही निवेदन दिलेलं आहे का आणि पोलिसांचं काय म्हणणं आहे?
नाही, रुग्णालय प्रशासन यावरती अजिबात बोलायला तयार नाहीये. मी स्वतः डॉक्टरांशी पण बोलायचा प्रयत्न केला, डॉक्टर मनस्थिती मध्ये नाहीयेत. पूर्ण आता आतमध्ये साधारण 50 एक पोलीस आणि डॉक्टर्स आहेत. साताऱ्यातले वैद्यकीय क्षेत्रातलेही अनेक मंडळी इथं दाखल झालेली आहेत. अत्यंत तणावपूर्ण परिस्थिती आहे, त्यामुळे पोलिसांचीही भूमिका आता बाईट द्यायची नाहीये. पोलीस म्हणतात की पहिलं आम्हाला हा तणाव इथं शांत करायचा, मात्र मॉब हा ऐकण्याच्या परिस्थितीत नाहीये असं प्रज्ञा मी आता तरी तुर्तास सांगेन.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी. तर ही दृश्य आपण बघतोय, साताऱ्यातलं नामांकित रुग्णालय आहे आणि इथे मोठा तणाव निर्माण झालेला आहे. 28 वर्षीय तरुणाचा इथे मृत्यू झालेला आहे. मात्र डॉक्टर उशिरा दाखल झाल्यामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा दावा नातेवाईकांनी केलाय.
आणि म्हणूनच हे नातेवाईक प्रचंड संतप्त आहेत. आणि आता जवळपास 50 पोलीस सुद्धा रुग्णालयामध्ये दाखल झालेले आहेत. रुग्णालयामध्ये डॉक्टर आणि त्याचबरोबरीनं हे रुग्णाचे नातेवाईक यांच्यामध्ये कोणताही मोठा वाद होऊ नये यासाठी पोलीस खबरदारी घेताना पाहायला मिळत आहेत.